नमस्कार, आज आपण प्लॅस्टिकच्या पिशव्या वापरून खूप छान असे दोऱ्याची रीळ ठेवण्यासाठी स्टँड बनवणार आहोत. हे पहा, ह्या अशा मी प्लॅस्टिकच्या दोन पिशव्या घेतलेल्या आहेत. याचाच वापर करून आपण खूप छान असे स्टँड बनवायचे आहे. आपले दोऱ्याचे जे रीळ असतात ते यामध्ये ठेवण्यासाठी, मशीनचे धाग्याचे जे रीळ आहेत ते यामध्ये ठेवण्यासाठी आपण खूप छान असे एक युनिक असे आयडिया आज तयार करणार आहोत. प्लॅस्टिकच्या पिशव्यांचा खूप छान असा रियूज आप आज आपण करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर आपण प्लॅस्टिकच्या पिशव्यांचा वापर करून खूप छान असे दोऱ्याचे रीळ ठेवण्यासाठी स्टँड तयार करूया. हे पहा, आपण येथे प्लॅस्टिकच्या दोन पिशव्या घेतलेल्या आहेत. एक पूर्ण प्लॅस्टिकची आहे आणि दुसरी आपण भाजी वगैरे नेतो अशी एक पिशवी आहे. हे पहा, ही अशी पिशवी आहे एक आणि एक पूर्ण प्लॅस्टिकची पिशवी आहे. याचाच आपण वापर करून खूप छान असे दोरे ठेवण्यासाठी बॉक्स तयार करायचा आहे. आपण आता ही पिशवी उलटसुलट करून घ्यायची आहे. याची कलरची बाजू आपण आतमध्ये करायची आहे व पेन प्लेन पांढरी बाजू बाहेरच्या बाजूला घ्यायची आहे. मैत्रिणींनो, खूप सोप्या पद्धतीने मी घरच्या घरी तुम्हाला दोऱ्याचे रीळ जे आपल्याकडे धागे असतात ते आपण बॉक्समध्ये ठेवून देतो, त्याचा गुंथा होतो खूप, आपले धागे खूप वाया जातात. ते वाया न जावे व आपले धागे व्यवस्थित बसावे यासाठी खूप छान असे आपण इथे प्लॅस्टिकच्या पिशव्या वापरून बॉक्स तयार करणार आहोत, जेणेकरून त्यामध्ये आपले धागे हे व्यवस्थित असे बसतील. टाकाऊतून टिकाऊ असा आज आपण खूप छान असा व्हिडिओ तयार करणार आहोत. प्लॅस्टिकच्या पिशव्यांपासून मी याआधीसुद्धा खूप सुंदर असे ज्वेलरी ठेवण्यासाठी याच पद्धतीचे स्टँड तयार करून दाखवलेले आहे. त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला तो व्हिडिओ नक्कीच आवडेल. आपण ही प्लॅस्टिकची पिशवी जाड घेतलेली आहे, ती आपण कट करून घ्यायची आहे व त्याचे चार तुकडे पाच पाच इंचाचे आपण येथे कट करून घेणार आहोत. हे पहा, पाच पाच इंचाचे आपण चार तुकडे कट करून घ्यायचे आहेत व ते आपण या पांढऱ्या पिशवीला शिवून घ्यायचे आहेत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर असे नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, पाच इंच आपण अंतर घेतलेलं आहे. आपण पाच पाच इंचावरती मार्करने येथे मार्किंग करून घ्यायचे आहे व नंतरनं आपण ह्या पाच पाच इंचाच्या प्लॅस्टिकच्या पिशवीच्या पट्ट्या कट करून घेणार आहोत. हे पहा, ही प्लॅस्टिकची पिशवी आपण थोडीशी कट करूया व पाच पाच इंचावरती मार्किंग करून याच्या पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत.
मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे दरवाजासाठी तोरण कसे तयार करायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. हे पहा, हे असे आपण पाच पाच इंचावरती मार्किंग करून घेत आहोत व या पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत. आपल्याकडे ब्लाऊज शिवून बरेच कापड शिल्लक राहिलेले असते, त्यापासून खूप वेगवेगळ्या वस्तू मी घरच्या घरी तयार केलेल्या आहेत. त्या तुम्हाला पाहायच्या असतील तर आपल्या चॅनलला एकदा नक्की भेट द्या व त्या सर्व वस्तू तुम्ही पहा. मोबाईल ठेवण्यासाठी पाऊच, वेगवेगळ्या प्रकारचे पर्स, आजींसाठी बटवा, त्याचबरोबर ताटावरचे रुमाल व लग्नसराईमध्ये आपण रुखवतावर ठेवण्यासाठी दरवाजाचे तोरण, औक्षण सुपारी अशा बरेच वस्तू मी तयार केलेल्या आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, हे असे आपल्याकडे एक ब्लाऊज पीस आहे, तो मी घेतलेला आहे व त्या ब्लाऊज पीसच्या आपण येथे तीन तीन इंचाच्या पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत. या पट्ट्यांचा वापर करून आपण खूप छान अशी प्लॅस्टिकच्या ज्या आपण पट्ट्या कट केलेल्या आहेत त्याला याचा गोट द्यायचा आहे. म्हणजे आपण जे धागे ठेवणार आहोत ते आपल्याला व्यवस्थित ठेवता व काढता येतील आणि त्या प्लॅस्टिकच्या पिशव्या लवकर खराब होणार नाहीत. हे पहा, हे अशी आपली कटिंग झालेली आहे. चला तर आपण शिवून घेऊया. ह्या प्लॅस्टिकच्या पिशव्या आहेत व या पट्ट्या आहेत. यातील एक पट्टी मी आता घेत आहे व ती पट्टी आपण अशी फोल्ड करून घ्यायची व त्याला टीप देऊन घ्यायची आहे. टीप दिल्यानंतर ना आपण जी प्लॅस्टिकची पट्टी कट केलेली आहे त्यावरती ही पट्टी शिवून आपण जसा गोट ब्लाऊजला मारतो तसाच गोट येथे टीप देऊन घ्यायची आहे, तसाच गोट शिवून घ्यायचा आहे. हे पहा, ही संपूर्ण पट्टी आपण शिवायची आहे. याच्यामध्ये आपले दोन प्लॅस्टिकच्या पिशव्यांना बरोबर गोट बसवून होईल एवढी ही लांब पट्टी आपण घेतलेली आहे. तुमच्याकडे दुसरे ब्लाऊज पीसचे तुकडे असतील तेही तुम्ही वापरू शकता. आपण आता प्लॅस्टिकच्या पिशवीला ही पट्टी एक साईडने शिवून घ्यायची आहे. खूप सोप्या पद्धतीने घरच्या घरी आपण हे दोरे ठेवण्यासाठी बॉक्स तयार करत आहोत. टाकाऊतून टिकाऊ असा हा बॉक्स आज आपण तयार करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे व्हिडिओमध्ये दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स आपल्या लक्षात येतात. हे पहा, हे असे आपण टिप देऊन घेतलेले आहे. आता आपण हे पलटी करून घ्यायचं आहे व याला पुन्हा एकदा टिप देऊन घ्यायची आहे.
असंच आपण चारही पट्ट्यांना शिवून घेणार आहोत व त्यानंतरनं त्या पट्ट्या आपण जो मोठा प्लॅस्टिकचा कागद आहे त्याच्यावरती जोडून घेणार आहोत. आपण ब्लाऊज शिवताना मॅचिंग धागा वापरतो. आपल्याकडे ब्लाऊज धाग्याचे रीळ भरपूर असतात, दोऱ्याचे रीळ हे भरपूर असतात. ते आपण एका बॉक्समध्ये ठेवले की त्याचा खूप गुंता होतो व वेळेवरती सापडत नाही. यासाठी ही अशी एक युनिक आयडिया आज आपण करणार आहोत. हे पहा, आता आपण दुसऱ्याही पट्टीला तशीच टिप देऊन घेत आहोत व ती फोल्ड करून घ्यायची आहे. गोट जसा आपण मारतो किंवा गळपट्टी जशी बसवतो तसंच आपल्याला येथे या कागदाला ही पट्टी बसवून घ्यायची आहे. एक्स्ट्राचं कापड असेल तर ते तुम्ही कट करू शकता. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा. हे पहा, हे अशा आपण व्यवस्थित अशी टीप द्यायची आहे. मी जी ही प्लॅस्टिकची पिशवी वापरलेली आहे ही जाड प्लॅस्टिकची पिशवी घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. अशाच आपण राहिलेल्या दोन्ही पट्ट्यांना व्यवस्थित अशी टीप देऊन घ्यायची आहे व आपण त्या पिशव्या ज्या आपले प्लॅस्टिकची जाड पिशवी घेतलेली होती पांढरी तिच्यावरती या पट्ट्या शिवून घेणार आहोत. चला तर आपण त्या पट्ट्या शिवून घेऊया. हे पहा, ह्या अशा आपल्या चारही पट्ट्या तयार झालेल्या आहेत. आपण त्या पट्ट्या त्या प्लॅस्टिकची जी पिशवी आहे पांढरी त्याच्यावरती शिवून घेणार आहोत. हे पहा, यावरती आपण ही पिशवी शिवून घ्यायची आहे. ज्या पट्ट्या शिवलेल्या आहेत डिझाईन केलेल्या त्या याच्यावरती ठेवायच्या आहेत व याला टिपा देऊन घ्यायच्या आहेत. त्या अशा आपण सर्व बाजूने याला टीप द्यायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार या पट्ट्यांची लांबी कमी जास्त ठेवू शकता. मी याची लांबी पाच पाच इंच ठेवलेली आहे. आपल्याला वरती दुबडण्यासाठी लागणार आहे व खाली शिवण्यासाठी सुद्धा लागणार आहे, त्यामुळे मी याची उंची पाच इंच ठेवलेली आहे. आपले रीळ हे व्यवस्थित त्यामध्ये बसले पाहिजेत, त्यामुळे मी पाच इंच याची उंची ठेवलेली आहे. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती मोत्याचे खूप सुंदर सुंदर असे दागिने तयार करून दाखवलेले आहेत.
त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. मोत्याचे वेगवेगळ्या प्रकारचे मंगळसूत्र, त्याचबरोबर नेकलेस, कानातले, बांगड्या, नथ असे बरेच दागिने तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ चॅनलवरती आहेत, एकदा नक्की पहा. हे पहा, हे असे आपण तीन पट्ट्या बसवलेल्या आहेत व चौथी पट्टी आपण कागद फोल्ड करून बसवायची आहे, कारण की वरती जागा थोडी राहिलेली आहे, त्यामुळे आपण इथे हा प्लॅस्टिकचा कागद फोल्ड करून इथे ही चौथी पट्टी बसवून घ्यायची आहे. हे पहा, हे अशी येथे आपण तिला शिवून घ्यायची आहे व त्यानंतर याला आपण उभ्या अशा रेषा देऊन घ्यायच्या आहेत. तुम्हाला धागे जसे ठेवायचे आहेत त्यानुसार तुम्ही तीन रेषा, चार रेषा अशा टिपा देऊ शकता, तीन टिपा किंवा चार टिपा अशा देऊ शकता. हे पहा, हे आपली सरळ टीप देऊन झालेली आहे. आता आपण याला उभ्या टिपा द्यायच्या आहेत. तुम्ही पेननीसुद्धा मार्किंग करू शकता किंवा अंदाजेसुद्धा देऊ शकता. हे पहा, ह्या अशा उभ्या टिपा द्यायच्या आहेत. ह्या तुम्ही तुमच्या जशा तुम्हाला धागे ठेवायचे आहेत त्यानुसार याचं अंतर कमी जास्त करू शकता. मी येथे अंदाजेच या टिपा देऊन घेत आहे. हे पहा, या अशा आपण या टिपा देऊन घ्यायच्या आहेत. खूप सोप्या पद्धतीने आपण दोऱ्याचे रीळ ठेवण्यासाठी हा बॉक्स तयार केलेला आहे. हे पहा, हे अशा आपण तीन टिपा इथे दिलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. हा बॉक्स मी थोडा मोठा केलेला आहे. यामध्ये आपले बटन, काजे त्याचीही पाकिट आपण ठेवू शकतो किंवा आपल्याकडे जे बॉबिन असतात ते ठेवण्यासाठी सुद्धा आपण त्याचा वापर करू शकतो. हे पहा, हे असे आपण इथे यामध्ये धागे ठेवत आहोत. मैत्रिणींनो, आजचा हा दोऱ्याचे रीळ ठेवण्यासाठी जो आपण बॉक्स तयार केलेला आहे प्लॅस्टिकच्या पिशव्या वापरून, तो तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हे पहा, हे आपण सर्व रीळ यामध्ये ठेवून घेतलेले आहेत. तुम्ही यामध्ये गुंड्यांचे पाकिट, हुकाचे पाकिट, बॉबिनसुद्धा ठेवू शकता. हे असे आपण सर्व रीळ ठेवून घेतलेले आहेत. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व सपोर्ट करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.